Akola Hyderabad राष्ट्रीय महामार्गावरती एका कारनं पेट घेतलेला आहे. आपण जर पाहिलं तर हिंगोली शहराच्या जवळ असलेल्या खानापूर गावाच्या जवळ ही कार आहे. मारुती कंपनीची कार असल्याची प्राथमिक माहिती आहे. आपण जर पाहिलं तर या कारला पूर्णपणे पेट घेतलेला आहे. गेल्या अर्ध्या पाऊण तासापासून ही कार या ठिकाणी जळत आहे. ही कार पेटल्याच्या नंतर चालकानं प्रसंगावधान राखत आपला व कारमधील प्रवाशांचा जीव वाचवलेला आहे. आपण जर पाहिलं तर अजूनही ही कार या ठिकाणी जळत आहे. अग्निशमन दलाला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे, मात्र अद्याप देखील अग्निशमन विभागाची कार या ठिकाणी आलेली नाही आणि ग-, गेल्या पाऊण तासापासून राष्ट्रीय महामार्गावरती ही गाडी जळाली आहे. खरं तर ही गाडी नेमकी का पेटली याचं कारण अद्याप पुढे आलेलं नाहीये. एम एच पंचवीस आर छप्पन्न झिरो तीन या क्रमांकाची ही कार आहे. या कारमध्ये एकूण किती जण होते अ, याची माहिती पुढे आलेली नाहीये. मात्र या ठिकाणी सगळ्यांचा प्राण आहे तो बचावलेला आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. कशी कार पेटली?
कार नाही, ते काहीच नाही. त्यां त्यानं वायरिंग काय जोड लागलं, त्याच्या वायरिंग भ्रष्ट झाली आणि ते तीन मा एक एक दो एक माणूस आहे, दोन बाया चहा पिऊ लागल्या. ड्रायव्हर वायरिंग जोड लागला, त्याच्यात भ्रष्ट झालं.
सुदैवानं या कारमधले जे काही प्रवासी आहेत ते या हॉटेलवरती बसलेले होते आणि ड्रायव्हर जो आहे तो वायरिंगचं काम करत होता. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हे सगळे प्रवासी सुखरूप बचावलेले आहेत. खरं तर आता अग्निशमन या ठिकाणी आलेलं आहे आणि ही गाडी आहे ती विझवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आता सुरू आहे. खरं तर अग्निशमन विभाग या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अग्निशमन यंत्रणा या ठिकाणी आता कामाला लागलेली आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता हिंगोली नगरपालिकेची या व्हॅन या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी Saam TV हे सगळं लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी अग्निशमन विभागाचे अधिकारी पोहोचलेले आहेत. आपण जर पाहिलं तर अजूनही कार या ठिकाणी धुमसत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कारने पेट घेतलेला आहे. या ठिकाणी आता ही कार विझवण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. हे सगळं हिंगोली नगरपालिकेचं अग्निशमन पथक या ठिकाणी आलेलं आहे आणि अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी ही कार जी आहे ती विझवलेली आहे. अग्निशमन पथकानं या ठिकाणी युद्ध पातळीवरती मदत या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपण जर पाहिलं तर हे सगळं लाईव्ह दृश्य Saam टीव्हीच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत. काही क्षणामध्ये या ठिकाणी कार जळालेली आहे आणि घटनेच्या दहा मिनिटानंतर Saam TV देखील या राष्ट्रीय महामार्गावरती पोहोचलेली होती. ही संपूर्ण जी गा-, गाडी आहे ती जळालेली आहे, मात्र यामध्ये अनेकांचा जीव वाचलेला आहे. आता अग्निशमन विभागाने या ठिकाणी ही संपूर्ण कार, अ, विझवलेली आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.